Murbad तालुक्यातील फांगुलगव्हाण, साखरवाडी आणि निरगुडपाडा या तीन गावातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मोरोशी आश्रमशाळेत जावं लागतं. शाळेत जाण्यासाठी रस्त्यात असलेला ओढा पार करून विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत होता. काही दिवसांपूर्वी याच ओढ्यात एक विद्यार्थी पडला होता, मात्र सुदैवानं त्याचा जीव वाचला. या ओढ्यावर पुलाची निर्मिती करण्यात प्रशासन अपयशी ठरल्यानं अखेर तीनही गावातील ग्रामस्थांनी एकत्र येऊन स्वखर्चानं या ओढ्यावर साकव तयार केलाय. त्यामुळे शाळेत जाण्यासाठी थोड्या प्रमाणात का होईना दिलासा मिळालाय. या तीनही गावातील जवळपास 70 ते 80 विद्यार्थी रस्त्यातील ओढा पार करून मोरोशी आश्रमशाळेत शिक्षणासाठी जातात. मात्र पावसाळ्यात ओढ्याला पाण्याचा मोठा प्रवाह येत असल्यानं विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत होता. या गंभीर प्रकाराबाबत स्थानिक शासन दुर्लक्ष करीत असल्यानं अखेर ग्रामस्थांनीच एकत्र येऊन आपल्या मुलांना शिक्षणाची वाट मोकळी करून दिली आहे. भविष्यात या ठिकाणी एखादा पक्का पूल बांधण्याची मागणी आता नागरिकांमधून केली जाते. दीपक छेडा, Murbad.
पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. महाराष्ट्रात विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बसस्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.